जीवन अधिक निरोगी, अधिक सक्षम. Ayunirman Health Foundation.
विश्वस्वास्थ्यं भवतु. शरीरात रक्तामध्ये जेव्हा युरिक ऍसिडचं प्रमाण हे जास्त होतं तेव्हा त्याला गाऊट किंवा वातरक्त म्हटलं आहे. आयुर्वेदानुसार यात वात आणि रक्त दोघांची दृष्टी झालेली असते. साधारण 2 ते 3% लोकांना हा आजार झालेला असतो व विशेषतः पुरुषांना हा आजार अधिक होतो. आहारात अधिक प्रमाणात प्रोटीन्सचा वापर व त्यातून निर्माण होणाऱ्या प्युरिन या तत्वाचं चयापचय जर व्यवस्थित झालं नाही तर त्यातून निर्माण होणारा युरिक ऍसिड हे जर 6.8 मिलीग्रॅमपेक्षा जर रक्तात अधिक असलं तर या युरिक ऍसिडचे हळूहळू सूक्ष्म असे कण तयार होत जातात व त्याचा एक सांध्याच्या ठिकाणी किंवा सांध्याच्या जवळपास त्या गाठीच्या स्वरूपात जमा होऊ लागतो व तेव्हा गाऊट म्हणजेच वातरक्त हा व्याधी तयार होतो. सुरुवातीच्या काळात या आजाराचे फारसे असे लक्षणे दिसत नाही, पण जसजसा हा आजार वाढत जातो किंवा युरिक ऍसिडचे प्रमाण जास्त होत जातं तसतसं सांध्यांच्या ठिकाणी वेदना होणे, त्यांच्या हालचाली ऑब्स्ट्रक्टेड होणे म्हणजे हालचाली सहज होत नाहीयेत किंवा त्या ठिकाणी प्रचंड दाह असणे, लालिमा असणे ही लक्षणे दिसू लागतात. आयुर्वेदानुसार या गाऊट या व्याधीचे दोन प्रकार सांगितले आहे, उत्तान वातरक्त व गंभीर वातरक्त. उत्तान म्हणजे अनकॉम्प्लिकेटेड, यात फारसे कॉम्प्लिकेशन्स नसतात, कारण यामध्ये वातरक्ताची जी दृष्टी झालेली असते ती फक्त त्वचा व मांसगतच झालेली असते, त्यामुळे यात फारसे कॉम्प्लिकेशन्स नसतात. दुसरा जो सांगितलाय गंभीर वातरक्त, त्याला कॉम्प्लिकेटेड गाऊट म्हणतात. यामध्ये ही अस्थि धातूची, त्याचप्रमाणे मज्जा तसेच त्या सभोवतालच्या सांध्याच्या जवळपास असणाऱ्या कंडरा, स्नायू यांची सुद्धा दृष्टी झालेली असते. वातरक्त यात वात आणि रक्ताची दृष्टी होते व त्यामुळे पंचकर्मातील विरेचन, रक्तमोक्षण, त्यामध्ये लीच थेरपी तसंच बस्ती या पंचकर्माचा व बाह्य लेप यासाठी पानांचा लेप अतिउत्तम काम करतो. ते कसं करायचं यासाठी आमचा इन्स्टाचा व्हिडिओ नक्की बघा. आयुर्वेदातील गुळवेल, कोकिलाक्ष, हरितकी, वासा त्याचप्रमाणे ज्येष्ठमधाचा उत्तम उपयोग झालेला आहे. तसेच गुळवेल अतिउत्तम सांगितले आहे व त्यासाठी गुळवेलीचा स्वरस, काढा, क्षीरपाक किंवा गुळवेलीच्या पानांचा रस अत्यंत उपयोगी आहे. गाऊट व्याधीमध्ये काय टाळावे तर प्रोटीन्सयुक्त पदार्थ, डाळ, डाळीचे पदार्थ तसेच चिकन, मटन, अल्कोहोल, जे ॲडिक्शन्स आहेत, तंबाखू यांचं सुद्धा सेवन टाळावं. मुळा, बटाटा, शिळे अन्न यांचं सेवन करू नये.
मॅजिकल टिप, गाऊट व्याधीमध्ये ज्या सांध्यांना सूज आली आहे त्यासाठी अद्रक व हळद यांचा लेप लावावा. त्याचप्रमाणे अद्रक व हळद यांचा काढा प्राशन करावा. आरोग्यम धनसंपदा व त्यासाठीच आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आयुर्वेदाला आत्मसात करा. आमच्या आयुर्निर्माण हेल्थ फाउंडेशनला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जर तुम्हाला कोणत्याही आरोग्य समस्येसाठी आयुर्वेदिक औषधे हवी असतील किंवा आयुर्वेदिक थेरपीज करून घ्यायच्या असतील तर आजच संपर्क करा. आमच्या छत्रपती संभाजीनगर आणि पुणे शाखांवर तुम्हाला मिळेल विश्वास, गुणवत्ता आणि अनुभवी तज्ज्ञांची मार्गदर्शनाची हमी. खाली दिलेल्या नंबरवर लगेच संपर्क साधा.